मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि ह्या राशीचक्रामधील आपण शेवटची रास 12वी रास ही विचाराधीन घेतली आहे, त्याच्यावर आपण चर्चा करतोय. त्या राशीची आपण माहितीसुद्धा घेतोय आणि त्या राशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे ते 14-15 जण यांचा ते संसार चालवत आहेत असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आजच्या ह्या वर्तमान काळामध्ये किंवा ह्या कलियुगामध्ये असे तुम्हाला कोण भेटणार नाही जे आपल्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त, आपल्या मुलाबाळांच्या व्यतिरिक्त अन्य कोणाचा विचार करणार. या वासंती यांचं मन कुठेतरी हेलावत होतं, मनाला त्या गोष्टी लागत होत्या, फक्त ते दाखवून देत नव्हते. काय दाखवणार, काय बोलणार, कोणाशी काय चर्चा करणार, माझे पती आजही अस्तित्वात आहे, माझ्यासोबत आहेत, अशी तिची ती एक मानसिकता झाली होती. त्यामुळे तिने मंगळसूत्र उतरवलं नाही, आपलं कुंकू पुसलं नाही, बांगड्या काढल्या नाहीत, म्हणजे जे सौभाग्यवतीचं लेणं होतं ते तिने आपल्या शरीरावरती ठेवलं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, खेड्यातून की गल्लीतून की दिल्लीतून, त्याची नोंद नक्की करावी. तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात त्याची नोंद करावी. तुम्हाला आपल्या राशीबद्दल जे काय आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या ज्या काय गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही मला पाठवू शकता. ईमेल ID माझं या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि माझा फोन नंबरसुद्धा आहे. तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळोस्कर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि ह्या राशीचक्रामधील आपण शेवटची रास 12वी रास ही विचाराधीन घेतली आहे, त्याच्यावर आपण चर्चा करतोय. त्या राशीची आपण माहितीसुद्धा घेतोय आणि त्या राशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, ह्या राशीचा जो बोधचिन्ह आहे ते माशांचं आहे आणि ते विरुद्ध दिशेचे तोंड करून आहेत, विरुद्ध दिशेला तोंड करून आहे. त्यामुळे ह्या राशीचा जो स्वभाव गुणधर्म आहे ना मित्रांनो, तो स्वभाव गुणधर्म दुहेरी आहे. म्हणजे विचार करताना किंवा निर्णय घेताना त्यांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतात. नक्की काय करायचं, काय निर्णय घ्यायचा, हा त्यांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतात.
डबल माइंडेड आहेत, कारण ते सांकेतिक स्वरूपात तसं दाखवत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा अस्थिर आहे. मासा बघितला तुम्ही कधी एका ठिकाणी स्थिर राहणार नाही, अस्थिर आहे. ही राशी अस्थिर आहे. ते कधी काय करेल, कधी काय निर्णय घेईल सांगता येत नाही. ती शांत स्वभावाची दिसते, साधी भोळी दिसते, पण जर ती षडयंत्र रचायला लागली तर त्याच्यासारखी षडयंत्री कोणी नाही असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? अशी ही या जातकाची थोडक्यात माहिती आहे. आपण ह्या जातकाची माहिती घेताना एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, त्याचे गुण आणि अवगुण हे लक्षात घेणे गरजेचं आहे. तर ते गुण आणि अवगुण मी तुम्हाला सांगतोय काय आहे, या जातकाची भवितव्य कसं असणार आहे हे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, ह्या राशीचे जातक आहेत हे समाशील, सहानुभूतीशील, विश्वासार्हता त्यांच्यात असते आणि ते दयाळू असतात. या मीन राशीच्या जातकांना खेळ आवडतात, ते सौम्य स्वभावाचे असतात, ते सहज स्वभावाचे सुद्धा असतात, शिस्तप्रियसुद्धा असतात, महत्त्वाकांक्षी असतात, धर्मावर श्रद्धा आणि पैशावर प्रेम असणारे असतात. मीन राशीचे लोक भावात्मक तुम्हाला स्वरूपाचे दिसतील. मित्रांनो, आपण ह्या राशीच्या जातकाच्या गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, ह्या राशीचा जो जातक आहे वासंती साबाजी केळुसकर यांची मी गोष्ट तुम्हाला सांगतोय. त्यांचं बालपण कसं गेलं, त्यांचं युवास्थिती कशी गेली, त्यांचा विवाह झाला, त्याच्यानंतर वैवाहिक जीवनात आलेले सुरुवातीचे प्रसंगही तुम्ही ऐकलेत. जी काय परिस्थिती त्यांच्यावरती निर्माण झाली त्या परिस्थितीला त्यांनी कसं काय तोंड दिलं दोघा पती पत्नीने, ही गोष्ट मी तुम्हाला ह्या पूर्वीच्या भागामध्ये सांगितलेली आहे. त्यांना जे अपत्य झालं राजेश म्हणून, त्या अपत्याचा त्यांनी कसं काय संगोपन केलं, त्याचं संरक्षण रक्षण कसं केलं, हे तुम्हाला मी या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. तर अगोदर पहिला भाग बघा, नंतर ह्या भागाकडे वळा, तरीच ही गोष्ट तुम्हाला पूर्ण कळेल. त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती, त्याची विचारशैली तुम्हाला कळून येईल. मित्रांनो, हा जो याचा जातक आहे, मीन राशीचा जातक वासंती, त्यांचं मग ते 6 मुलं, ते त्यांचं ते वैवाहिक जीवन हे चाललं आहे, खडतर आयुष्य जगतायत ते, आपल्या पतीला साथ देत आहेत. खडतर आयुष्य मी असं का म्हणतोय, कारण का एका व्यक्तीच्या पगारामध्ये एवढ्या सर्व जणांचं पालनपोषण करणं म्हणजे 6 जणं ते, हे दोघं जणं नवरा बायको, पती पत्नी आणि त्यांच्या व्यतिरिक्त आणखीन 5-6 जणं, म्हणजे ते 14-15 जणं यांचा ते संसार चालवत आहेत असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आजच्या ह्या वर्तमान काळामध्ये किंवा ह्या कलियुगामध्ये असे तुम्हाला कोण भेटणार नाही जे आपल्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त, आपल्या मुलाबाळांच्या व्यतिरिक्त अन्य कोणाचा विचार करणार. पण त्या दोघांनी, त्या पती पत्नीने आपल्या मुलांच्या व्यतिरिक्त, आपल्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त इतरांचाही विचार केला. त्यांनाही मार्गदर्शन, त्यांनाही मार्गाला लावणं, त्यांनाही दिशा देणं, त्याचाही त्यांनी प्रयत्न केला आणि ते योगदान त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, पुढे असंच त्यांचं आयुष्य सुरू होतं. त्यानंतर ते मुंबईला 10 बाय 10च्या त्या खोलीनंतर त्यांनी घाटकोपरमध्ये एक फ्लॅट घेतला आणि तिकडे ते मग शिफ्ट झाले. मित्रांनो, त्यांचा तर हा प्रवास सुरू होता, उन्नती सुरू होती आपल्या आयुष्यात, दोघं एकमेकाला साथ देत होते. पण ह्या मधल्या काळामध्ये जी काय वेळ आली, परिस्थिती आली, त्या परिस्थितीला त्यांनी अगदी लिलायात तोंड दिलं आणि त्याच्यातून मार्ग काढत गेले, स्वतःची प्रगती घडवत गेले. मुलांचं शैक्षणिक बाबत त्यांनी मुलांना अगदी सपोर्ट केलं, मुलांना त्यांनी घडवलं. आता आपण त्यांच्या आयुष्यात आलेलं एक वादळ मी तुमच्यासमोर मांडतोय. त्या दोघांच्या आयुष्यात आलेलं वादळ जास्त मी डिटेलमध्ये जात नाही आहे, जास्त सविस्तर मांडत नाही आहे, कारण गोष्टीचा हे वाढतो, गोष्ट मोठी होते आणि एपिसोड मोठा होतो. आपल्याला 2-3 भागामध्ये ही गोष्ट संपवायची आहे. तर त्यांच्या आयुष्यात वादळ आलं त्या वासंतीच्या.
ह्या जातकाच्या आयुष्यात वादळ आलं. ते वादळ काय, तर त्यांचे पती आजारी पडले, त्यांना कॅन्सर आहे असं समजलं गेलं, अशी माहिती कळली आणि ते हादरून गेल्या. असं कसं होऊ शकते, आपल्या पतीला कोणतंही व्यसन नाही आहे, कुठलंही व्यसन नसताना मग त्यांना हा आजार झालाच कसा? ज्यावेळी त्यांना कळलं हबकून गेले. आणि महत्त्वाची गोष्ट की या आजारावरती उपाय नाही आहे, त्यामुळे ते आणखीन हबकून गेले. आपले जर पती आपल्याला सोडून गेलेत तर काय होईल, काय परिस्थिती निर्माण होईल? कारण का मित्रांनो माहिती आहे का, आणि ह्या दोघांनी एकत्र मिळून हा गेलेला संसार होता, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये अगदी छोटे मोठे निर्णय घ्यायचे असतील तर ते दोघं एकत्र मिळून विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्यायचे. त्यामुळे दोघांची ती एक बांधिलकी होती, जे प्रेम होतं त्या प्रेमाखातीर दोघं एकमेकांवर अंतर देऊ शकत नव्हते, ही त्यांची मानसिकता होती. आणि ह्या परिस्थितीमध्ये हा जो प्रसंग त्यांच्यावरती ओढवला आहे दोघांवरती सुद्धा, त्यामुळे ते जे काय विचलित झाले होते. आता काय करायचं, जरी ते साबाजी गणेश केळुसकर हे जरी त्यावेळी म्हणत असतील की मी चाललो चाललो, मागच्या व्हिडिओमध्ये यापूर्वीच्या अध्यायामध्ये त्यांच्याबद्दल मी ती गोष्ट सांगितलेली आहे कुंभराशीबद्दल, त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे. मी चाललो चाललो, मी आता काय जगत नाही, माझं काय शाश्वत नाही आहे. ह्यामुळे आणखीन कुठेतरी त्यांचं मन, या वासंती यांचं मन कुठेतरी हेलावत होतं, मनाला त्या गोष्टी लागत होत्या, फक्त ते दाखवून देत नव्हते. काय दाखवणार, काय बोलणार, कोणाशी काय चर्चा करणार. आणि त्या परिस्थितीमध्ये तो आजार त्यांचा बळावत गेला, साबाजींचा तो आजार बळावत गेला आणि शेवटी त्याच्यामध्येच त्यांचा तो अंत झाला. आणि त्यानंतर जी परिस्थिती झाली, ज्यावेळी कळलं की ते ह्या जगातून गेले आहेत, त्यावेळीची परिस्थिती खूप गंभीर होती. ज्यावेळी तिला ही बातमी कळली, तिला डायबिटीस होतं, ब्लड प्रेशर होतं आणि राजेशला ही गोष्ट माहिती होती की आपल्या आईची जी मानसिकता आहे ती तो ओळखून होता, म्हणून त्याने आपल्या मित्राला बोलवून ठेवलं होतं. तो डॉक्टर होता का, तर तीच परिस्थिती जर आलीच तर लगेच तिथे तिचे तात्काळ उपचार झाले पाहिजे. आणि मित्रांनो, तीच परिस्थिती तिच्यावरती ओढवली.
तीच परिस्थिती तिच्यावरती ओढवली आणि तिचा एकदम BP हाय झाला, ब्लड प्रेशर हाय झाला, डायबिटीसचं प्रमाण वाढलं, शुगर वाढली आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की आता काही होऊ शकते. तिच्या प्राणावरती ते बेतलं होतं. ज्यावेळी त्या डॉक्टरने, त्या मित्राने, राजेशच्या मित्राने ज्यावेळी तिला चेक केलं डायबिटीस आणि ब्लड प्रेशर, त्यावेळी त्याच्या अंगाला घाम फुटला. तो घाबरला की ह्या परिस्थितीमध्ये कोणाचाही जीव जाऊ शकतो, कोणाचाही प्राण जाऊ शकतो. पण त्यांनी तिच्यावरती उपचार केले, तिला एक इंजेक्शन दिलं, झोपायच्या तिला झोप लागावी, तिला आराम पडावा म्हणून तिला औषध दिलेत. तिलाही समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि तो जो येणारा एक प्रसंग होता तो टळला. जे अघटित घडणार होतं ते टळलं आणि त्यांनी ते सहनसुद्धा केलं. तिला एक गोष्ट लक्षात आली, आपल्या पाठीमागे मुलं आहेत, आपण जर असंच वागलो आणि असंच जर काहीतरी घडलं अघटित आणि आजच माझा प्राण गेला तर मुलांच्या मनाला ह्या गोष्टी लागतील, म्हणून त्याने ते आवर्त घेतलं, स्वतःची समजून घेतली आणि त्या प्रसंगाला तोंड दिलं. मित्रांनो, त्या दोघांचं एकमेकांवरती अमाप प्रेम होतं. त्या प्रेमाखातीर ती घटना घडली असती, तिचाही प्राण गेला असता, कारण ती परिस्थिती तशी निर्माण झाली होती. पण ती वेळ टळून गेली. पण मित्रांनो, त्यानंतर जी वासंती आहे तिने स्वीकारलं नाही की मी विधवा झाली आहे, मी सौभाग्यवतीच आहे, माझे पती आजही अस्तित्वात आहे, माझ्यासोबत आहेत, अशी तिची ती एक मानसिकता झाली होती. त्यामुळे तिने मंगळसूत्र उतरवलं नाही, आपलं कुंकू पुसलं नाही, बांगड्या काढल्या नाहीत, म्हणजे जे सौभाग्यवतीचं लेणं होतं ते तिने आपल्या शरीरावरती ठेवलं आणि आम्ही त्याला मान्यता दिली. कारण शेवटी व्यक्ती महत्त्वाची आहे, तिची मानसिकता महत्त्वाची आहे, तिला सांभाळून घेणं महत्त्वाचं आहे. अगदी नातेवाईक, शेजारी पाजारी त्यावेळी सांगत येत नाही, हे योग्य नाही आहे, हे अयोग्य आहे, तिने ही बांगड्या तोडाव्या, तिने गंध तो कुंकू पुसावं, तिने मंगळसूत्र उतरावं. बऱ्याच जणांनी सांगण्याचा, समजवण्याचा प्रयत्न केला. आम्हीही नाकारलं, मुलांनी ते नाकारलं, नाही आम्हाला हे मान्य नाही आहे. जसं तिची मनाची स्थिती आहे, ती जसं मानते तशी ती गोष्ट राहून देत. ज्यावेळी ती स्वतःहून ती गोष्ट करेल, स्वीकारेल, त्यावेळी आपण पाहू.
असं करून आम्ही ती गोष्ट साधून नेली. मित्रांनो, तब्बल 1 वर्ष तिच्या गळ्यात ते मंगळसूत्र होतं, ती कुंकू लावत होती, त्या बांगड्या होत्या, सर्व होतं. 1 वर्षानंतर हळूहळू तिच्या मनाची स्थिती निर्माण झाली. तिने ते मान्य केलं, स्वीकारलं की आपला पती नाही आहे, आपला पती आपल्याला सोडून गेले, साथ सोडलेले. पण त्या पिरियडमध्ये मित्रांनो, जी काय तारेवरची कसरत सुरू होती राजेश यांची, त्यांच्या त्या मुलाची, ती सुद्धा वाखणण्याजोगत आहे. काय झालं की तिची मानसिकता स्टेबल व्हावी, त्यामुळे तो शाळेत एका शिकवायला होता, एक शिक्षक म्हणून होता, सरस्वती विद्यालय. त्यांनी मग तिथून पहिली, दुसरी, तिसरीच्या अगदी पहिलीपासून पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधून त्यांनी त्यांना घरी ट्युशनसाठी आमंत्रित केलं. आणि मग त्याची आई म्हणजे ही वासंती ट्युशन घ्यायला लागली, कारण ती पूर्वी लग्नानंतर ट्युशन घेत होती. मग त्या पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना ती ट्युशन द्यायला लागली. त्याच्यात ती रममाण झाली. तिथे पैसे कमवणे हा उद्देश नव्हता, तर तिची मानसिकता, सायकोलॉजी स्थिरावणं हे महत्त्वाचं होतं. आणि तिथे कुठेतरी स्थिरावली. आणि त्याच दरम्यान कलावती आई यांच्या भजनाला जाण्यासाठी तिला भाग पाडला गेला. मग तिच्या भजनाला ती जायला लागली, त्या मंडळामध्ये ती सामील झाली. असं वर्षभर तो विषय सुरू होता, क्लासेस, ट्युशन आणि त्या भजनाला जाणं, त्या कलावती आईच्या भजनाला जाणं, त्या कलावती आईच्या भक्तांशी चर्चा करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, हा विषय तिचा सुरू झाला. त्यामुळे तिला बाहेर पडण्यात, ह्या प्रसंगातून बाहेर पडण्यात त्याचा हातभार मिळाला. कुठेतरी स्थिरावली ती मित्रांनो. पण त्यानंतर अशा काय घटना घडत गेल्या, आता त्याच्यावरती मी चर्चा करणार नाही. आणि त्या कुटुंबामध्ये एक वादळ निर्माण झालं, खळबळी, काय म्हणतात त्याला, ते दूषित झालं वातावरण त्या कुटुंबातील. आणि त्या दरम्यान अशी परिस्थिती निर्माण झाली, त्या राजेशशी ती राग करायला लागली. आता याला कारणं आहेत, ती कारणं मी तुमच्यासमोर ठेवत नाही आहे, पण ती राग करणं करायला लागली, द्वेष करायला लागली त्याचा.
तर त्या सर्व परिस्थितीमध्ये पुढे काय घडलं, पुढे तिच्या आयुष्यात जे काय वादळ निर्माण झालं ते मी तुमच्यासमोर मांडेनच पुढच्या भागामध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, खेड्यातून की गल्लीतून की दिल्लीतून, त्याची नोंद नक्की करावी. तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात त्याची नोंद करावी. तुम्हाला आपल्या राशीबद्दल जे काय आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या ज्या काय गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही मला पाठवू शकता. ईमेल ID माझं या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि माझा फोन नंबरसुद्धा आहे. तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. बघा जमलं तर. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल काय परिस्थिती निर्माण होते, काय स्थिती निर्माण होते एखाद्याच्या आयुष्यात, कसं काय वादळ येते, कसं काय त्या कुटुंबामध्ये गढूळपणा येतो, दूषित होऊ शकते वातावरण, ते तुमच्या लक्षात येईल पुढच्या भागातूनच. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय आहे की मी ही ज्या गोष्टी तुम्हाला सांगतोय त्या गोष्टीचा मागचा उद्देश एवढाच आहे, त्या त्या राशीच्या जातकाचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती, त्याची विचारशैली तुमच्या लक्षात यावी गोष्टीरूपाने. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या ज्या काय मी गोष्टी सांगतोय किंवा ही जी काय माहिती देतोय त्याच्यातून काय निष्पन्न होते, तुम्हाला त्याच्यामध्ये काय अर्थबोध होतोय हे कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे. त्याच्याकडे बघताना तुम्ही वैज्ञानिक स्वरूपात बघा, त्याच्याकडे बघताना तुम्ही शास्त्रीय स्वरूपात बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय आहे ज्योतिषशास्त्र म्हणजेच मानसशास्त्र, सायकोलॉजी. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.